Swati nakshatra हे तुळ राशीचे नक्षत्र. स्वातीचा शाब्दिक अर्थ स्व असा आहे. ते एका अशा ताऱ्याचे प्रतीक आहे जो स्वतःवर आणि स्वावलंबी आहे. ते स्वावलंबी लोक आहेत आणि ते त्यांच्या स्वातंत्र्यावर विश्वास ठेवतात आणि कठोर परिश्रम करतात. स्वाती ही तुळ राशीशी संबंधित एक नक्षत्र आहे. तुळ राशीत ती संतुलितपणे उभी असते. तुळ राशीत ती सहा पूर्णांक चाळीस ते वीस अंशापर्यंत पसरलेली आहे. ती वाऱ्याच्या दिशेने वाहणाऱ्या गवताच्या पात्याचे प्रतीक आहे आणि यामुळे ते परिस्थितीनुसार जुळवून घेऊ शकतात. त्यांच्या स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्याशी संबंधित गोष्टींशिवाय त्यांना कमीत कमी प्रतिकार असतो. हे नक्षत्र भारतीय पौराणिक कथांमध्ये वायुपुत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भगवान हनुमानाशी संबंधित आहे. या नक्षत्रावर बुद्धीची देवी सरस्वती ही स्त्री देवता देखील राज्य करते. या लोकांना शैक्षणिक प्रवासाची आवड असते आणि त्यांची बुद्धिमत्ता चांगली असते. ते मुक्तपणे प्रवास करून शिकतात आणि त्यांच्या स्वातंत्र्यामुळे सर्वात आनंदी वाटतात. हे स्वातंत्र्य बहुतेकदा शैक्षणिक ध्येयांचा पाठलाग करण्यात रूपांतरित होते. स्वाती नक्षत्राचे प्रमुख गुण पाहता दुबळे आणि शूद्र लग्नातील नक्षत्र म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या शारीरिक वैशिष्ट्यांमध्ये रूपांतरित होते. स्वाती लग्नातील लोक हे दुबळे आणि उंच असतात. त्यांची पाय लांब आणि पातळ असतात. सार्वजनिक ठिकाणी सौहार्दपूर्ण आणि सुसंस्कृत असतात. स्वाती अशा लोक आहेत ज्या सार्वजनिकरित्या संतुलित भूमिका राखून चांगले सामाजिक जीवन जगतात. त्या प्रकाशझोतात राहण्याची इच्छा बाळगणाऱ्या नसतात. उलट समोरच्या व्यक्तीला समान वाटून देतात, ज्यामुळे बोलल्या जाणाऱ्या व्यक्ती इतक्याच बौद्धिक पातळीवर संभाषण करण्यात मोकळेपणा आणि आरामदायी वाटते. यामुळे ते आवडण्यायोग्य बनतात. ते सौहार्दपूर्ण वागतात, आदर देतात आणि समोरच्या व्यक्तीकडून आदरास पात्र असतात. त्यांचा आभास शांत करणारा असतो. कोणत्याही सामाजिक परिस्थितीत ते आरामदायी असतात. खूप उत्साहित किंवा उदास नसतात. ते सामाजिकरित्या त्यांच्या वागण्यात सुसंस्कृत असतात आणि परिस्थिती घटनेनुसार स्वतःला वागत असतात. एक जे वाऱ्याने वाहते हे कोणत्याही प्रकारचे ट्रेंड सेटर नाहीत. काही भयानक घडले नाही तर शांतता राखण्यासाठी ते गर्दीच्या म्हणण्यानुसार आनंदाने वागतात. त्यांचा कोणाचाही दृष्टिकोन बदलण्याचा कोणताही हेतू नाही आणि दुसरा जगाच्या स्वतःच्या अर्थाने आनंदाने जगू शकतो. जवळजवळ प्रत्येक गोष्टीशी सहमत होऊन हे सहसा सकारात्मक असते, परंतु कधीकधी नकारात्मक असते, कारण ते भूमिका घेण्यात अयशस्वी होतात. स्वाती नक्षत्राचे लोक हे स्वातंत्र्यप्रेमी आणि स्वावलंबी आहेत. ते स्वतंत्र लोक आहेत जे स्वतःच्या नियमानुसार आणि स्वतःच्या कठोर परिश्रमाने जीवन जगतात. ते संतुलित आहेत आणि कोणाच्याही मदतीशिवाय किंवा मदतीशिवाय स्वतःचे जीवन जगू शकतात. त्यांना त्यांचे स्वातंत्र्य आवडते आणि ते कोणासाठीही हार मानणारे नाहीत.
स्वाती नक्षत्राचे विवाह आणि आर्थिक परिस्थितीबद्दल बोलायचे झाले तर स्वाती नक्षत्रासाठी प्रेम आणि नातेसंबंध सामान्यतः चांगले नसतात. त्यांना अनेक अल्पकालीन आणि चुकीच्या नात्यांमधून जावे लागते किंवा विरुद्ध लिंगी व्यक्तीकडून त्यांची फसवणूक होऊ शकते. विसंगतीमुळे ते वेगवेगळ्या नातेसंबंध किंवा वेगवेगळे विवाह करू शकतात, कदाचित दोन किंवा तीनदा. त्यामुळे घटस्फोट होऊ शकतो. त्यांना केवळ त्यांची कुंडली जुळवून घेण्याचा सल्ला दिला जात नाही, तर कोणत्याही समस्या कमी करण्यासाठी त्यांच्या कुंडली जन्मकुंडलीचे विश्लेषण करण्याचा सल्ला दिला जातो. स्वाती नक्षत्रासाठी महत्त्वाची वर्षे. स्वाती नक्षत्रासाठी लग्नासाठी सर्वोत्तम वय हे तेवीस ते सव्वीस वर्षे आहे. व्यावसायिकदृष्ट्या ते वयाच्या तिसाव्या वर्षी आणि स्थिर होतात आणि साठाव्या वर्षापर्यंत आर्थिक आणि व्यावसायिक स्थिरतेचा आनंद घेतात. स्वाती नक्षत्रासाठी तीन, वीस, तीस, सदतीस, एकोणचाळीस, एकेचाळीस, पंचेचाळीस, पंचावन्न आणि चौऱ्याऐंशी या वयोगटात सक्रिय होते. वैदिक ज्योतिषशास्त्रात कोणत्याही नक्षत्राचा लिंग जुळवणीसाठी वापरला जातो, परंतु जर आपण त्याचे सखोल विश्लेषण केले तर आपल्याला एक मनोरंजक तथ्य कळते की लिंग भौतिक गोष्टीकडे आपला मानसिक कल दर्शवते आणि आपण आपल्या अस्तित्वासाठी जीवनातील आव्हानांना कसे हाताळतो. स्वाती नक्षत्राचे लिंग हे स्त्री आहे आणि या नक्षत्राचे लोक दयाळू, दानशूर आणि मृदुभाषी आहेत. त्यांचा स्वभाव शांत आणि नियंत्रित असतो आणि ते गरजू आणि दुःखी लोकांची काळजी घेतात. आयुर्वेदिक आणि औषधी गुणधर्म पाहता दोष हा कोणत्या प्रकारचा आजार व्यक्तीवर परिणाम करेल हे दर्शवतो. तर स्वाती नक्षत्राच्या लोकांमध्ये कफाचे वर्चस्व असते. कफाचे मुख्य कार्य म्हणजे स्नायू, हाडे आणि चरबी एकत्र ठेवून शरीराचे रक्षण करणे. स्वातीमध्ये जन्मलेल्या लोकांच्या या दोषाची काळजी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांची चैतन्यशीलता टिकून राहील. पोटदुखी, अपचन आणि भूक न लागणे या नक्षत्राच्या लोकांना त्रास देऊ शकते. स्वाती नक्षत्राची नैसर्गिक प्रवृत्ती कशी असते? तर स्वाती ही बफेलो योनी जातीची आहे. हे प्रेमसंबंध, लैंगिक वर्तन आणि बौद्धिक किंवा वर्तणुकीशी संबंधित वैशिष्ट्ये आणि विशिष्ट परिस्थितींवरील प्रतिक्रियांमध्ये एक विशिष्ट वर्तन निश्चित करते. स्वाती आकर्षक आहे, एखाद्या कारणासाठी लढते, योद्धा वर्गाची आहे आणि तिला अनेक मुले आवडतात आणि कदाचित त्यांना स्वतःची अनेक मुले असतील. स्वाती नक्षत्राची व्यापक वृत्ती कशी असते? एखाद्या व्यक्तीचे तीन गण किंवा मूलभूत प्रवृत्ती प्रकार आहेत, जे आपल्याला दृष्टिकोन, प्रतिक्रिया आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन निश्चित करतात. ते म्हणजे देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. स्वाती ही देवगणाची आहे, जी राजनयिक, सामाजिकदृष्ट्या सुसंस्कृत आणि व्यावहारी असल्याचे वैशिष्ट्य आहे. देवगणाचे लोक लोकांशी सौम्यतेने वागण्यात चांगले असतात आणि कधीकधी ते हुशार असतात, परंतु परिस्थितीला सौहार्दपूर्ण हाताळतात. त्यांना इतरांपेक्षा शैक्षणिक आणि आत्मविकासातही जास्त रस असतो. तसेच स्वातीचा व्यापक स्वभाव. भारतीय तत्त्वज्ञानात तीन गुण आहेत, ज्यांना सत्व, रज आणि तम असे म्हणतात. या गुणांना यशस्वी जीवन घडवणाऱ्या तीन प्रक्रिया म्हणून ओळखले जाते. स्वाती नक्षत्राचा गुण हा तामसिक आहे, ज्यामुळे या नक्षत्राचे लोक अतिरेकी आणि खर्चिक असू शकतात.
ते आळशी, हट्टी, टीकात्मक आणि अल्पसंख्याक देखील असू शकतात. तर स्वाती नक्षत्राचा घटक हा आग आहे. Swati nakshatra अग्नितत्वाद्वारे नियंत्रित केले जाते, जे या नक्षत्राच्या लोकांना उत्साह देते. ते त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी ऊर्जा आणि जोम देखील देते. या नक्षत्राचे लोक शूर आणि शूर असतात आणि खऱ्या अर्थाने वाचलेले आहेत. नावाचे पहिले अक्षर देखील एक कंपन निर्माण करते, जे वेदानुसार व्यक्तीशी जोडले असते. तर स्वाती नक्षत्राच्या पहिल्या नावाचे अक्षर हे रु, रे, रो आणि ता आहे. मानव आणि विश्वामध्ये सुसंवाद निर्माण करणाऱ्या अक्षराचे नाव निवडणे उचित आहे, जेणेकरून व्यक्तीला त्याच्या जन्मकुंडलीत वचन दिलेले प्रत्येक सुख आणि यश मिळेल.